ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या गावात क्युआर कोड यंत्रणा सक्रिय, पोलीस यंत्रणा गतिमान. जयसिंगपूर पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये रात्रीच्या वेळी पोलीस पेट्रोलिंग करीत असताना पोलीस खरोखर सक्रिय आहेत की नाहीत यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने प्रत्येक गावामध्ये एकूण 39 ठिकाणी क्युआर कोड बसवण्यात आलेले आहेत. यामुळे घरफोडी व चोरी, महिला अत्याचाराला आळा बसणार आहे, अशी माहिती जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी दिली.
जिल्हा पोलीस प्रशासनाने रात्रीच्या वेळी पोलीस पेट्रोलिंग करत असताना खरोखर प्रत्येक गावामध्ये पोलीस जातात की नाही यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने प्रत्येक गावामध्ये क्युआर कोड बसवले आहे. ज्या गावामध्ये पोलीस पेट्रोलिंग करण्यासाठी जातात त्या ठिकाणी मोबाईल फोन जिल्हा पोलीस प्रशासनाने दिलेल्या ॲपवरून स्कॅन केल्यानंतर जिल्हा पोलीस कार्यालय व स्थानिक पोलीस ठाण्यात याची माहिती कळते. यामुळे यापुढील काळात पेट्रोलिंग करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने यंत्रणा सक्षम केली आहे. जयसिंगपूर पोलीस ठाणे अंतर्गत 11 गावांमध्ये 2 चारचाकी वाहने, प्रत्येक वाहनामध्ये 2 कर्मचारी या पद्धतीनं पेट्रोलिंग करण्यात येणार आहे. याचबरोबर 112 या कॉलिंग सुविधेला प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत असून महिन्यातून 120च्या दरम्यान कॉल येतात. 112 या यंत्रणेला संबंधितांकडून कॉल आल्यानंतर 6व्या मिनिटात 112चं वाहन त्या ठिकाणी हजर राहणार आहे. 112मुळे महिला अत्याचार व आत्महत्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. नागरिकांनी कोणतीही दुर्दैवी घटना घडल्यास तात्काळ 112 या कॉलिंग सुविधेला फोन करावे, असं पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी आवाहन केलं आहे. एकंदरीत जयसिंगपूर पोलीस प्रशासन अत्याधुनिक व सक्षम होत असल्याने गुन्हेगारी, घरफोडी, चोऱ्या, महिला अत्याचार हे प्रमाण कमी होत असल्याचंही पोलीस निरीक्षक हाके यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.